मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला असून आज मनमाड शहरात इंदौर - पुणे महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला. सुमारे 2 तासापेक्षा जास्त हा रास्ता रोको करण्यात आला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्ला चढवला व अर्वाच्य भाषेत त्यांचा निषेध करण्यात आला. जोपर्यंत तहसीलदार येत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाहीत, असा पावित्रा यावेळी आंदोलनकर्त्यांनी घेतल्यामुळे मोठ्या प्रमाणावर तणाव निर्माण झाला होता. मराठा समाजाला जोपर्यंत सगळे सोयरे म्हणून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचे आंदोलकांनी सांगितले. दरम्यान फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचारमंचतर्फे या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला. जेव्हा जेव्हा आमची गरज लागेल तेव्हा तेव्हा आम्ही तुमच्या सोबत राहू, अशी भूमिका फिरोज शेख यांनी व्यक्त केली. यावेळी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
सगळे सोयऱ्या कायद्याचं जो अध्यादेश दिला त्याचं कायद्यात रूपांतर व्हावा ही मराठा समाजाची मागणी होती. त्या मागणीला बगल देऊन हे जे आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहे हे स्वतःला मालक समजायला लागलेले आहे आणि यांना जो ऑपरेट करतोय तो ऑपरेटर एकदम बुद्धिजीवी आहे. तो प्रत्येकाला खोके खाके काय काय देऊन, प्रत्येकाला प्रेशराईज करून, प्रत्येकाचे घोटाळे काढून प्रत्येकाला म्हणाल ती गोष्ट त्याच्या तोंडून बोलायला लावतोय. भारतामध्ये लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये कुठलाही विषय चर्चा केल्याशिवाय कायदा होत नसतो. एक दिवसाचं विशेष अधिवेशन फक्त सगळे सोयऱ्यांचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी केलं होतं, पण त्या सगळे सोयऱ्या ह्या विषयाला हात न लावता दुसरंच नवीन 10% आरक्षण यांनी घोषित केलेलं आहे आणि स्वतः आता पेढे खात फिरताय. जनता आता हुशार झालेली आहे. जनता या फसव्या सरकारला मोजत नाही. यापुढं हे जे फसवं सरकार आहे याच्यातला एकही माणूस आम्ही निवडून येऊन देणार नाही. जर ते निवडून आले तर बघू आम्ही काय करायचं ते आता मी सांगत नाही तुम्हाला. पण हे फसवं सरकार आहे, हे समाजाची दिशाभूल करत आहे आणि ही दिशाभूल करताना सगळे टगे त्यांना मदत करत आहे. या टग्यांचाही कार्यक्रम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
आरक्षण जे 16 टक्क्याचं आरक्षण मागच्याही सरकारने दिलं, ते सुप्रीम कोर्टात नाकारलं गेलं. असाच प्रयोग एकदा 13 टक्क्याच्या बाबतीतही झाला होता. म्हणजे या सरकारने काय केलंय की खड्डा तोच, फक्त 16 टक्क्याचं झाड उपटलं आणि त्यांचं 10 टक्क्याचं झाड लावलेलं आहे ना, ते झाड जगलं ना हे झाड जगणार आहे. त्यामुळे आमच्या जरांगे पाटलांनी पूर्ण अभ्यास पूर्ण ही मागणी केली आहे की आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे आणि ओबीसीतलंच आमचं आरक्षण टिकणार. आणि जर तुम्ही सगळे सोयऱ्याचा सगळ्यांकडे गाजावाजा करून जो सगळे सोयऱ्याचा अध्यादेश दिलेला होता, तर मग तो अधिवेशनात तुम्ही चर्चेसाठी सुद्धा घेतला नाही आणि चर्चेसाठी न घेता मधूनच तुम्ही 10 टक्क्याचं आरक्षण काढलं आणि ते पारित कसं काय झालं? म्हणजे विषय माहिती होता सर्वांनाच की मराठा समाजाची मागणी काय आहे ओबीसीतून आरक्षणाची. मग हे सगळे काय भांग खाऊन बसलेले होते का? कुठल्या नशेत ते तो पारित झाला आणि कुठे गुलाल उधळला? म्हणजे आम्हाला हा काही सुगावा लागायला पर्याय नाही. ही जी क्रूर चेष्टा सरकारने चालवली आहे ना मराठा समाजाची, तर तुम्हाला सांगते की वाघाला डिवचू नका. हा जर वाघ उठला तर तुमच्या सरकारची काय, आमच्या मराठा आमदार खासदारांचे सुद्धा पळता भुई थोडी होईल. तुम्हाला महाराष्ट्र सोडावा लागेल, महाराष्ट्र सोडावा लागेल. ही शेवटचं त्यांना सांगणे.
भविष्यासाठी आरक्षण भेटायला पाहिजे. तसं 10 टक्क्यांनी काही होत नाही. मुलांचे जे आईवडील आहेत, ज्यांच्या मुलांचे स्वप्न खूप मोठे आहेत, त्यांच्यासाठी मी आणि चांगले त्यांच्याच मित्र म्हणजे आम्ही हे आम्हाला आरक्षण हे भेटलंच पाहिजे.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी नैवेद्य बिद्री, मनमाड.